साहित्य सख्यातर्फे आयोजित manatlya athvani, madhli sutti नि डब्याच्या गोष्टी ऐकूया तर. लेखिका राधिका माजगावकर पंडित. वाचन स्वर दीपाली कात्रे. ए आई, मी निघाले ग. दप्तर काखोटीला मारून मी धूम ठोकायच्या विचारात असतानाच आईनं माझं बखोट धरलं आणि खडसावलं. विसरलीस ना डबा? मधल्या सुट्टीत भूक लागल्यावर काय खाशील ग? कडीचा जड डबा उचलताना मी जवळजवळ किंचाळलेच. किती जड आहे ग आई हा डबा. अगं मी शाळेत चाललीये, ट्रीपला नाही. <laughs> ओरडू नकोस बाई, तुझ्या लीला ताईची पण पोळी भाजी आहे त्यात. झालं म्हणजे कडीचा डबा न्यायला तिला लाज वाटते. हो, अकरावीत आहे ना ती लीला. मी काय पाचवी सहावीतली, त्यातून पडले शेंडे फळ, करते हमाली, दुसरं काय. मधल्या सुट्टीत भूक लागली की खाऊ खायला येतील महाराणी माझ्या वर्गात हम डबा घ्यायला. मी गाल फुगवले तसे हसू दाबत आईने आपलंच घोडं पुढे दामटलं. <laughs> आणि हे बघ, छोटासा सुकामेव्याचा डबा यांच्यासाठी दिलाय, त्यांनाही भूक लागत असेल ग मधल्या वेळेला. तो डबा मात्र मी चपळाईने घेतला, कारण तो मेवा माझ्या लाडक्या वडिलांसाठी, नानांसाठी होता ना. डबा खाल्ल्यावर पळापळी शिवाशिवी खेळताना नानांनी दिलेला बेदाणा चघळताना अफलातून मजा यायची. अरे हो, डबा पुराणात एक गोष्ट सांगायची विसरले. मी आणि पूर्वीच्या भावे स्कूलच्या आम्ही, म्हणजे हल्लीचं रेणुका स्वरूप हं, आम्ही या सगळ्या बहिणी विद्यार्थिनी, कारण माझे वडील त्याच शाळेत शिक्षक होते ना, म्हणून तर नुमवी प्रायमरीमधून मला मैत्रिणींची मैत्री तोडून मोठ्या कष्टाने या हायस्कूलमध्ये जावं लागलं. आणि बरं का, आमचं श्री जोगेश्वरी जवळच आणि समोरचं घर, आणि नुमवी म्हणजे अगदी अंगण ओसरी होती. तुम्हाला गंमत सांगू, अर्ध्या तासा तासाची madhli sutti असायची ना, गणू शिंदेनी सुट्टीचा टोल बडवला की आमचं विमान भरारा उडायचं. ते आप्पा बळवंत चौकातल्या पोलिसाची नजर चुकवून चौक ओलांडून थेट डीप माळ असलेल्या आमच्या घरापाशी थपकायचं. मग काय, कुरकुरणारा लाकडी जिना, एक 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 पायरी वगळून थेट स्वयंपाकघर गाठायचं.
डब्यातल्या पोळीचा कधी लाडू, कधी शिरापुरी, कधी आईनं कालवून ठेवलेला साय भात असा चापायचा आणि धडाधड धडाधड जिना उतरून पाच मिनिटातच नुमवीच्या कमानीत आम्ही धडकायचो. अहो, हे सगळं गणित वेळेत बसवावं लागायचं, कारण मधल्या सुट्टीत खेळ हा हवाच न. मग तेव्हा रस्त्याने एवढी गर्दी पण नसायची. वर्गात गणितातलं समीकरण सोडवताना आमचं कच्चं मडकं फुटायचं, अगदी अगदी भेजा आऊट व्हायचा. पण हे वेळेचं मधल्या सुट्टीतलं गणित आम्ही चुटकी सरशी कसं काय सोडवत होतो हे कोड मला अजूनही सुटलेलं नाही आहे बघा. प्रायमरीत गणवेशाचं बंधन नव्हतं. रंगीबेरंगी कपड्यातली आमची फुलपाखरं हायस्कूलकडे झेपावली आणि निळ्या गणवेशात बांधली गेली. आकाशी रंगाच्या हुजूरबागा शाळेतल्या मुलींना मुलं म्हणायची आकाशकन्या आकाशकन्या, चिडवायची हो. अहिल्यादेवी हायस्कूलचा ड्रेस पोपटी. हां, मधल्या सुट्टीत पोरी बाहेर पडल्या की पोरं ओरडायची, रे आले रे आले पोपट आले. आमचा होता निळा ड्रेस, त्यामुळे आम्ही झालो नीलपर्या. नीलगगन के नीलगगनकेतले. भावे स्कूलच्या प्रांगणात आम्ही सुट्टीची मजा मनसोक्त लुटत होतो. माझी आई साक्षात अन्नपूर्णा होती हां. तिच्या हाताला अमृताची गोडी होती. एकदा ती नानांना म्हणाली, मधल्या सुट्टीत मुली खाऊचा खेळण्याचा आनंद घेतात, तुम्ही भूक लागली तर काय करता हो? नाना म्हणाले, काहीतरी चणे फुटाणे दाणे तोंडात टाकतो, चहा पितो. चतुराईच्या सुपीक मेंदू मेंदूतून भन्नाट आयडिया बाहेर पडली. तिने पदर बांधला, दोन डबे गच्च वेगवेगळे भरले गेले. त्या नारळी पाकाचे रवेदार लाडू, दळदार वाटली डाळ, चटकदार लोणचं, खमंग काकडीची कोशिंबीर, कवडीसारखं घट्ट दही. पाचव्या डब्यात पानांचे विडे भरले गेले. आणि आमचे सुट्टीची घंटा बडवणारे तुकाराम माळी, बाबू शिंदे, रामसिंग चौधरी यांच्यासारख्या खंद्या शिपायांच्या मदतीने आईचं सुग्रास भोजन अडीचच्या सुट्टीच्या आधीच टीचर्स रूममध्ये रवाना झालं. दुसरे सेपरेट डबे खास त्या शिपाई वर्गासाठी होते. अशा प्रकारे वर्गात आमची, टीचर्स रूममध्ये सरांची आणि कामगार रूममध्ये या कामगार वर्गाची अनोखी विस्मयकारी स्वादिष्ट अशी madhli sutti दणक्यात साजरी झाली. आईने जणू काही आगळं वेगळं असं भोजन घातलेलं होतं. तृप्तीचा ढेकर देत लोडाला टेकलेले शिक्षक वर्ग नानांना म्हणाले, म्हणजे ते माझ्या वडिलांना आबा म्हणायचे, आबा, तुमच्या मंडळींनी तर कमालच केली आहे. मंडळींना धन्यवाद सांगा. अशा चवदार पदार्थांची चव, तृप्ती, हां, अहो आमच्या जिभेवर रेंगाळत राहील. अन्नदात्री सुखी भव. आणि तेव्हापासून शिक्षकांचेही नंतर पुढे दर बुधवारी अशा मेजवानीची madhli sutti सुरू झाली. त्यांच्या आयुष्याचा मध्यान्ह काळ आला तरी ते मधल्या सुट्टीतला डब्यातला खाऊचा आस्वाद घेतच राहिले. आईच्या डब्यातला खाऊ खाऊन संतुष्ट झालेला बुटका रामसिंग चौधरी पेंगुळल्या डोळ्यांनी भरल्या पोटावर हात फिरवत विडा चघळत madhli sutti संपण्याच्या टोल तो बडवायचाच. म्हणजे तसा तो टोल बडवायला निघाला की त्याला म्हणावं असं वाटायचं, हे थांबणार आहे अजून थोडा वेळ. आणि कसलं काय, शाळेतल्या भिंतीवरचं मोठं घड्याळ त्याला पुढे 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 न्यायचं. एका बुधवारी तर गंमतच झाली. खट्याळ संध्याने कहर केला होता. त्याच्या मागे मागे जात जसं थांब सुमंता थांब वीरे रथ या चालीवर त्याला ती म्हणाली होती, थांब रामदासा थांब जरासा बडवू नकोस टोल रे. हसून हसून आम्ही वर्गातच लोळण फुगडी घेतली होती. मंडळी, बालपणीतील त्या आठवणींचे पाखरू पाना आळून डोकावतो आणि मग आपल्या चेहऱ्यावर त्यावेळच्या आनंदाची, मौजेची, खुशीची पावती उमटवतं. खरं आहे ना माझं म्हणणं? पटलं ना तुम्हाला? तुम्ही पण छान athwani सांगा ना. तुम्हाला पण मी धन्यवादच म्हणेन बरं का.